नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आहे पाच फेब्रुवारी. तर आपण जाणून घेणार आहोत पाच फेब्रुवारीपासून तर दहा फेब्रुवारीपर्यंत हवामान अंदाज. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण यापुढे मी तुम्हाला हवामान अंदाजचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, कोकण विभागातून आपण रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड आणि ठाणे या जिल्ह्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे की नाही याविषयीची आधी माहिती घेणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यात पुढील काही दिवसात हलके ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता ही हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यानंतर किनारपट्टी भागात वाढत्या ढगामुळे पाऊस पडू शकतो असा हवामान अंदाज हवामान विभागाने सांगितलेला आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातही हलक्या सरीची शक्यता आहे. तेथील मासेकऱ्यांनी समुद्रात जाण्यापूर्वी हवामानाच्या लक्षावर नक्की लक्ष ठेवावे. त्यानंतर रायगड जिल्ह्यातील काही ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. विशेषतः म्हणजे महाड आणि अलिबागच्या परिसरात ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर ढ ठाणे जिल्ह्यामध्ये पुढील काही दिवसात हलक्या सरीची शक्यता आहे. नागरिकांनी आपल्या दैनंदिन कामामध्ये आवश्यक ती जबाबदारी घ्यावी. त्यानंतर आपण विचार करूया पश्चिम महाराष्ट्राचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे शहरात हलके ते मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पाऊस जोर वाढू शकतो. त्यानंतर जाणून घेऊ आपण सातारा जिल्ह्यातील हवामान अंदाज. सातारा जिल्ह्यात मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जास्त पाऊस महाबळेश्वर आणि पाचगणी या परिसरात होऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात पुढील काही दिवसात हलक्या सरीची शक्यता आहे. नदीकाठच्या भागामध्ये पाणी पातळी वाढू शकते, त्यामुळे नाग नागरिकांनी आपली पाण्यापासून सतर्क राहावे. त्यानंतर जाणून घेऊया सांगली जिल्ह्याचा हवामान अंदाज. सांगली जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी आपल्या पिकासाठी संरक्षणासाठी आवश्यक ती उपाययोजना करावी. त्यानंतर जाणून घेणार आहे आपण मराठवाड्यातील हवामान अंदाज. मराठवाड्यात औरंगाबाद जिल्ह्यात काही म्हणजे आपला संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. वातावरणात वाढल्यामुळे ढगाळ वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी पाऊससुद्धा होऊ शकतो. त्यानंतर आपण बीड जिल्ह्यात हलक्या सरीची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी आपल्या पिकाच्या स्थितीवर लक्ष ठेवावे. परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. नागरिकांनी हवामानाच्या अंदाजावर लक्ष ठेवावे. त्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये पुढील काही दिवसात हलक्या पावसाची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचे संरक्षणासाठी आवश्यक ती जबाबदारी घ्यावी. त्यानंतर पाहू आपण विदर्भामध्ये नागपूर शहर आणि परिसरात मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. विजेच्या कडकडासह पाऊस होऊ शकतो. नागपूरकरांसाठी एक धोक्याची बातमी आहे मित्रांनो ही. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, पण मध्य पावसाची शक्यता आहे. जंगल परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी विशेष सतर्क राहावे. त्यानंतर जाणून घेणार आहोत गड गडचिरोली जिल्ह्याचा हवामान. गडचिरोली जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणात पाऊस होणार आहे, त्यामुळे नागरिकांनी एवढी भेटण्याची गरज नाही. चार नंबर त्यानंतर आपण पाहणार आहोत भंडारवाडा जिल्ह्यातील हवामान अंदाज. भंडारवाडा जिल्ह्यामध्ये पाऊस होऊ शक होणार नाही, हे अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. त्यानंतर आपण जाणून घेणार आहोत वर्धा जिल्ह्याचा हवामान अंदाज.
वर्धा जिल्ह्यातही हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. नागरिकांनी हवामानाच्या अंदाजावर लक्ष ठेवावे. त्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राचा शेवटचा अंदाज पाहणार आहोत. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यात पुढील काही दिवस हलक्या सरीची शक्यता आहे. द्राक्ष बागायतदारांनी आपल्या पिकाचं संरक्षणासाठी आवश्यक ती योजना करावी. त्यानंतर आपण जाणून घेणार आहोत धुळे जिल्ह्याचे हवामान. धुळे जिल्ह्यातही हलक्या सरीची शक्यता आहे. नागरिकांनी हवामानाच्या अंदाजावर नक्की लक्ष ठेवा लक्षावर ठेवा. त्यानंतर जाणून घेणार आहोत आपण नंदुरबार जिल्ह्यात. नंदुरबार जिल्ह्यात पुढील काही दिवसात हलक्या सरीची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी आपल्या पिकाच्या संरक्षणासाठी आवश्यक ती जबाबदारी घ्यावी. विशेषतः म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या पिकाच्या संरक्षणासाठी आवश्यक ती उपाययोजना करावी. नागरिकांच्या हवामानाच्या अंदाजावर लक्ष ठेवून आवश्यक ती जबाबदारी तुम्ही घ्यावी. मासेमारांनी समुद्रात जाण्यापूर्वी हवामानाच्या अंदाजावर लक्ष ठेवावे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. जय हिंद, जय महाराष्ट्र.